नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण काही टिप्स पाहणार आहोत. नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाचीच इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाची लक्षणे स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण दिसण्यासाठी काही आपण टिप्स पाहूया. अनेकजण वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्याचा म्हणावा तितका उपयोग होत नाही आणि त्यासोबत पैसाही खर्च होतो. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपण नक्कीच चिरतरुण दिसू. चला तर मग जाणून घेऊया काही महत्त्वाच्या टिप्स. सकाळची सुरुवात चहा कॉफीने न करता तुम्ही ग्रीन टी किंवा ब्लॅक टी, हळदीचे दूध किंवा दूध बदाम, तारुण्य टिकवणाऱ्या आरोग्यदायी पदार्थाने करा. आपल्या स्किनसाठी हे अत्यंत फायदेशीर आहे. रात्री झोपताना तुम्ही तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवू शकता आणि सकाळी ते पाणी पिल्यानंतर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमचं तारुण्य टिकून राहतं. आठ ते दहा बदाम रात्री भिजवत घालून सकाळी खाल्ल्यानेही चेहरा तरुण तरुण दिसतो. भरपूर पाणी पिणे आणि आहारात द्रव पदार्थांचा समावेश करणे. तुम्ही दिवसभर किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवं. यामुळे पचनक्रियाही तुमची सुरळीत होते. आहारातील पोषक घटक शरीरात शोषले जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होतं, म्हणजे शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि आपलं तारुण्य टिकून राहतं. मोसमी भाज्या, फळे तुम्ही आहारामध्ये अवश्य याचा समावेश करायला हवा. भाज्यांमुळे शरीरात अल्कालाईन घटक वाढतात, जे आपलं वाढलेलं वय आहे ते कमी दिसण्यास मदत होते. भाज्यांमधील खनिजे शरीराला हायड्रेट ठेवतात. फळे निवडताना ग्लायसेमिक इंडेक्स असणारी फळे निवडा. फळे देखील म्हातारपण लवकर येऊ देत नाहीत. तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ, पॅकेज फूड किंवा ड्रिंक्स, बिस्किटे, सॉस, आईस्क्रीम यासारखी जर पदार्थ तुमच्या आहारात असतील तर त्यांचं प्रमाण कमी करा, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला वेगाने म्हातारपणाकडे घेऊन जातात. तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढण्यामध्ये सर्वाधिक वाटा या साखरेचाच असतो. चॉकलेट, पेस्ट्री, आईस्क्रीम किंवा मानवनिर्मित कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारकच असतात. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये साखरेचे प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून तुम्हाला डायबिटीजही होणार नाही आणि साखरेमुळे तुमचं वयही जास्त दिसून येणार नाही. नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फॅट असायला हवेत. ओमेगा थ्री फॅट्स यांना गुड फॅट्स असे म्हणतात. मोहरीचं तेल, तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल यांचा तुमच्या आहारामध्ये आवर्जून वापर करा.
त्याचबरोबर गाल, मान आणि डोळ्याच्या आसपासची त्वचा वाढत्या वयाबरोबर लटकू लागते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला, अर्थात ने नेक एक्झरसाइज केली तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबत इतरही व्यायाम तुम्ही अवश्य करायला हवेत. यामुळे तुमचं शरीर फिट राहतं आणि तुम्ही चिरतरुण दिसण्यासही मदत होते. त्याचबरोबर व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा. जसे की संत्री, मोसंबी, बेरी यासारखी फळे तुम्हाला चिरतरुण ठेवतात. तेव्हा या फळांचा तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा. त्याचबरोबर योगासने, वॉक किंवा डान्स अशा कोणत्याही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायलाच हवा. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालते आणि तुमची त्वचा उजळण्यास मदत होते. त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मेकअप केला असेल तर चेहऱ्यावरील मेकअप स्वच्छ करावा. मेकअप जर रात्रभर ठेवला तर त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स आणतो. तेव्हा रात्री झोपताना नेहमी चेहरा स्वच्छ करूनच झोपा. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांनी झोपताना केस बांधूनच झोपावं. मोकळे केस सोडून झोपल्याने केस तुटण्याची, गळण्याची किंवा खराब होण्याची शक्यता वाढते. तेव्हा केस व्यवस्थित राहत नाहीत आणि त्यांचं आरोग्यही टिकलं जात नाही. त्याचबरोबर चिर तरुण दिसण्यासाठी शांत झोप ही अत्यंत आवश्यक आहे. दररोज किमान सहा ते आठ तास शांत झोप तुम्हाला चिर तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची आहे. तेव्हा आवश्यक तेवढी झोप जरूर घ्या. जर तुम्ही सातत्याने जागरण करत असाल तर तुमचं वय वाढल्यासारखं दिसतं आणि हृदयाशी संबंधितही आजार देखील होतात. अनेकांना धूम्रपान करण्याची सवय असते. धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. तेव्हा धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती वयापेक्षा जास्त लवकर वयस्कर दिसू लागतात. धूम्रपानामुळे त्वचेच्या पेशी खराब होतात. त्याचबरोबर वृद्धत्व रोखण्यासाठी रेड वाईन रामबाण उपाय मानला जातो. रेड वाईनमध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात आहेत असं म्हणतात. तेव्हा त्वचेमध्ये कोलॅजन वाढवून चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाहीत. चेहरा तरुण तेजस्वी दिसतो. भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाच्या अँटीऑक्सिडंटनी परिपूर्ण असतात. रताळी खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यांमध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेचे फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करतात.
त्याचबरोबर लाल शिमला मिरची त्वचेवरील सुरकुत्या कमी करते, त्वचेवर ग्लो आणते. बदाम, अक्रोड, शेंगदाणे, सुकेमेवे डॅमेज झालेल्या त्वचेच्या व्यक्तींना बरे करतात. तसेच त्वचेचे सूर्यापासून येणारी जी किरणे आहेत त्या किरणांपासूनही संरक्षण करतात. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.